रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचं चित्र प्रदर्शित झालेलं आहे आणि ते चित्र सर्वत्र उपलब्ध आहे. त्या प्रभू रामचंद्राच्या मूर्तीमध्ये प्रभू रामचंद्राचं वय हे 5 वर्षांचं दाखवलेलं आहे. म्हणजे त्या मूर्तीला ramlalla म्हटलेलं आहे. म्हणजे बाल्य अवस्थेमध्ये प्रभू रामचंद्रांना दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रभू रामचंद्राचा जन्म झाला या अर्थाने प्रभू रामचंद्राच्या बाल्य अवस्थेतील ती मूर्ती आहे. त्या मूर्तीच्या चारही बाजूने विष्णूच्या 10 अवताराची संकल्पना मांडलेली आहे. त्या अवतारामध्ये पहिलं नाव आहे वामन अवतार, दुसरा अवतार आहे नरसिंह अवतार, तिसरा अवतार आहे वराह अवतार, चौथा अवतार आहे कूर्म अवतार, पाचवा अवतार आहे मत्स्य अवतार, सहावा अवतार आहे परशुराम अवतार, सातवा अवतार अर्थातच प्रभू रामचंद्राचा अवतार, आठवा अवतार कृष्णाचा अवतार आणि नववा अवतार आहे तथागत गौतम बुद्धांचा अवतार आणि दहावा अवतार आहे कल्की अवतार, जो अजून येणार आहे. म्हणजे प्रभू रामचंद्राच्या मूर्तीमध्ये जो नववा अवतार दाखवण्यात आलेला आहे तो तथागत गौतम बुद्धांचा. म्हणजे त्या मूर्तीच्या मांडणीनुसार सध्या बुद्धांचा अवतार सुरू आहे. याचा अर्थ बुद्ध जर ईश्वराचे अवतार असतील, बुद्धाला जर ते ईश्वर मानत असतील, तर मग त्यांना तथागत गौतम बुद्धांचं तत्वज्ञान स्वीकारायला काय हरकत आहे? मित्रांनो, किती हा दुटप्पीपणा, म्हणजे तथागत गौतम बुद्धांना 9 अवतारामध्ये सामील करायचं, कारण तथागत गौतम बुद्धांचे विचार हे समतावादी आहेत. ते विचार नाकारता येणार नाहीत, नाकारता कोणालाही येणार नाहीत, कारण ते त्रिकालाबाधित आहेत. कालही सत्य होते, आजही सत्य आहेत आणि उद्याही सत्य आहेत. म्हणजे नाकारता येत नाही आणि स्वीकारता येत नाहीत. स्वीकारता का येत नाहीत? कारण त्यांचे मूळ विचार हे विषमतावादी आहेत आणि या विषमतावादी विचारांना छेद देणारे तथागत गौतम बुद्धांचे समतावादी विचार आहेत. मित्रांनो, येथील प्रत्येक हिंदूंच्या मनामध्ये प्रभू रामचंद्राबद्दल प्रचंड आदर आहे. हिंदूबद्दलच नव्हे तर अनेक जाती धर्मातील देशातील लोक प्रभू रामचंद्रांना मानतात. प्रभू रामचंद्र हे समतेचं प्रतीक आहे, त्यागाचं प्रतीक आहे. प्रभू रामचंद्राजवळ जातीला थारा नाही, परंतु त्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या ट्रस्टीमध्ये कोणत्या जातीचे लोक आहेत? त्या प्रभू रामचंद्राच्या ट्रस्टीमध्ये ओबीसीचे लोक का नाहीत? SC STचे लोक का नाहीत? त्या प्रभू रामचंद्राच्या ट्रस्टीमध्ये किंवा पुजाऱ्यामध्ये एकाच जातीचे लोक का?
म्हणजे प्रभू रामचंद्र आपले, तथागत gautam buddha आपले, त्यांचा वापर करून पैसा सत्ता गोळा करण्याचं हे केंद्र बनवलं आहे का? या अनुषंगाने आपला जो मूळ विषय होता आजचा, की या अवतारामध्ये तुम्ही स्पष्टपणे तथागत गौतम बुद्धांचा उल्लेख केलेला आहे. तो उल्लेख अनेक वर्षांपासून दश अवतारामध्ये केला गेलेला आहे. मित्रांनो, हे दश अवतार ही जरी एक संकल्पना असली, परंतु या संकल्पनेमध्ये तथागत गौतम बुद्धांना जर स्थान असेल, स्थान आहे, तर मग त्या तथागत गौतम बुद्धांचं तत्वज्ञान समस्त हिंदूंनी स्वीकारायला काय हरकत आहे? त्या तथागत गौतम बुद्धांचं तत्वज्ञान नरेंद्र मोदींनी स्वीकारायला काय हरकत आहे? त्या तथागत गौतम बुद्धांचं तत्वज्ञान RSSने स्वीकारायला काय हरकत आहे? हा माझा या माध्यमातून प्रश्न आहे. मित्रांनो, कृष्णाच्या अवतारानंतर बुद्ध अवतार म्हणजे पांडुरंगाचा अवतार आहे का, याचं सुद्धा उत्तर यांनी देणं अपेक्षित आहे. मित्रांनो, तुम्हाला या सर्व गोष्टीवर काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.